अजिबात कणिक आणि मैदा न वापरता मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी दोन कप चणा डाळ घेतली. ही चणा डाळ ना आपण अर्धा तास भिजवून ठेवायची आणि नंतर कुकरला दोन शिट्ट्या करून चांगली शिजवून घ्यायची. आणि दोन कप चणा डाळीसाठी आपण इथं अडीच कप गूळ घेतलाय. गुळाच्या गोडीनुसार कमी तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मस्त अशी आपली ही डाळ शिजलेली आहे, छान शिजली आहे. तर ही शिजलेली डाळ एका कढईमध्ये काढून घेऊयात. आता बघा डाळ एवढी छान मऊसूत शिजली की नाही, तर आता याच्यामध्ये हा गूळ घालून घ्यायचा आणि गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान शिजवून घ्यायची. आता ही डाळ जी आहे ना ती शिजली कशी आणि पुरण झालं का याची एक ट्रिक सांगते बरं का. छान पुरण तयार झालं की नाही, पुरणाला चटका आला की असा हा डाव आपण पुरणामध्ये उभा केला ना की तो उभा राहतो. आता हे पुरण गरम असतानाच पटकन आपण चाळणीमध्ये फिरवून घेतलं. मग इथं मी काय केलं तर एक वाटी रवा घेतलाय आणि हा जो रवा आहे ना तो आपण भिजवून घेणार आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. तेल चांगलं तापलेलं असलं पाहिजे, म्हणजे मग आपली पोळी खुसखुशीत होते, मस्त अशी पोळी तयार होते. आणि इथं आपल्याला रवा वापरताना बारीक रवा वापरायचा आहे. तर सगळ्या रव्याला मस्त असं तेल लागलं की नाही की याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात आणि हा रवा अगदी गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आणि अर्धा ते एक तास भिजवून ठेवायचा. अर्ध्या तासापेक्षा जास्ती भिजला पाहिजे बरं का. आणि हो, असं जर का थोडंसं पाणी जास्ती वाटलं तर थोडा रवा घालायचा आणि पीठ घट्टसर करून मळून ठेवायचं. तुम्हाला नंतर दाखवते. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हा भिजत ठेवूयात. आता भिजल्यानंतर बरोबर अर्ध्या तासानंतर रवा कसा तयार झालाय बघा, मस्त असा रवा फुलून आलाय. आता याच्यावरती आपण तेलाचा हात लावूयात आणि हात जो आहे ना तो छान मळून घेऊयात. थोडंसं असं आपटून घेतला की नाही की तो छान मऊ होतो, अगदी कणकेसारखा गोळा तयार होतो, पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत. हे बघा किती छान पीठ तयार झालं की नाही. पण पाणी मात्र प्रमाणात घाला बरं का, बारीक रव्याला पाणी कमी लागतं आणि जर का पाणी जास्ती झालं ना तर फक्त रवा वाढवत राहा तोपर्यंत जोपर्यंत पीठ घट्ट होत नाही. आता हे आपलं पुरण तर तयार आहे. पुरण वाटून मस्त मऊ तयार केलेलं आहे, त्याचा एक गोळा करून घेऊयात. आणि आता हे तार आलेलं जे छान तयार झालेलं पीठ आहे ना ते एकदा आपटून घेऊन त्याचा एक गोळा काढून घेऊयात. आणि अगदी छोटासा बघा पिठाला किती छान तार आली आहे की नाही, तर छोटासा गोळा घ्यायचा आणि नंतर तो गोळा तेलाच्या हातानेच मळून घ्यायचा. आता पोळपाटाला पण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि गोळ्याला पण तेल लावून घेऊयात. आणि हा गोळा आहे ना हातावरती पसरून घ्यायचा, हाताने पसरून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावरती पुरण ठेवायचं आणि पुरण घालून मस्त व्यवस्थित पॅक करायचा. आणि अगदी आपण जशी आपली पुरणाची पोळी लाटतो ना तशीच अगदी हलक्या हाताने छान अशी पोळी लाटायची. जेवढी लाटता येईल ना तेवढी अगदी सावकाश अलगद पोळी लाटायची. याला हवं तर तुम्ही पीठ सुद्धा लावू शकता बरं का. म्हणजे कणिक जरी लावलीत, मैदा लावला तरीही चालेल, कुठलंही पीठ लावलं ना तरीही चालेल. म्हणजे छान ती लाटली जाते. तेलावरती लाटायची सवय असेल ना तर मग काही प्रश्नच नाही. अशी तेलावरती अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची, काठापर्यंत लाटायची, पुरण सगळीकडं छान पसरतं आणि मस्त अशी पोळी तयार होते. आहे की नाही भन्नाट आयडिया? अजिबात कणिक वापरावी लागत नाही किंवा मैदा वापरावा लागत नाही. ही रव्याची खमंग खुसखुशीत मस्त अशी पुरणपोळी तयार होते. चला, आवडला ना व्हिडिओ? पटकन व्हिडिओला लाईक करा बघू आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. हो, अजून दाखवते की तुम्हाला केवढी छान मस्त टम्म फुगली आहे ती. हे बघा, शक्य तेवढी काठापर्यंत लाटून घेतली आणि उचलताना अगदी अलगद हाताने उचलून घ्यायची. व्यवस्थित हातावरती या हातावरून त्या हातावर पलटी करायची, लाटून घ्यायची आणि नंतर तापलेल्या तव्यावरती भाजायला ठेवायची. आता भाजताना सुद्धा बघा किती छान एकसारखी भाजली जाते बरं का. तर आता अशी छान वाटते, रंग तर किती छान आलाय बघा. आपल्या नेहमीच्या पुरणपोळीसारखीच होते बरं का, काहीही फरक नसतो. चव पण एकदम खमंग आणि खुसखुशीत होते. आता एक बाजू आपली छान भाजली गेली की पलटवून आपण दुसरी बाजू भाजून घेणार आहोत. कशी आहे आयडिया, एकदम वेगळी आहे की नाही? तर या पद्धतीनं पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा बरं का. आणि तुम्ही म्हणाल की सुरुवातीला पुरण जे आहे ती रेसिपी पटकन दाखवली. हो, कारण पुरण हे कॉमन आहे, आता बऱ्यापैकी प्रत्येकीला पुरण करता येतच. त्यामुळं जर का तुम्हाला फक्त पुरणाचा डिटेल व्हिडिओ हवा असेल ना तर तशी मला कमेंट करा, मग मी तुम्हाला पुरण करायचा जो व्हिडिओ आहे ना तो डिटेलमध्ये दाखवेन. पण आपल्याला आज फक्त बिना मैद्याची आणि बिना कणकेची पोळी बघायची होती, म्हणून मग हे पुरण जे आहे ते तुम्हाला अशा पद्धतीने मी करायला दाखवलेलं आहे. हे सुद्धा मेजरमेंट एकदम परफेक्ट आहेत. असं पुरण केलं ना तरीही एकदम छान होतं. बघा पोळी तर मस्त अशी झाली, भाजली गेली आणि किती खरपूस मस्त अशी भाजली जाते. फक्त तूप घालायचं आणि आमटीसोबत तुपासोबत ही पोळी खायला घ्यायची. आहे की नाही एकदम भारी मस्त अशी रव्याची पुरणाची पोळी. आणि सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे मग तुमची पोळी अजिबात चुकणार नाही. गरजेनुसार पाणी घाला, घट्टसर रवा मळून घ्या आणि पुरण जे आहे ते अगदी मौसूद करून असं काठापर्यंत भरून घ्या. किती छान पोळी तयार झाली. फार तुम्हाला काही करावं लागत नाही. आणि ही जी पोळी आहे ना ते दोन ते तीन दिवस छान टिकते सुद्धा बरं का. आवडली की नाही? मला तर ही पोळी खूप आवडते, म्हणजे आमच्या इकडे सगळ्यांनाच आवडते. आशा करते की तुम्हालाही आवडली असेल आणि आवडली आहे ना तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.